गाव गोठा ऐकलं असेलच तुम्ही सगळ्यांनी. गाव गोठा काय कन्सेप्ट आहे? विचार करा, तुमचं गाव एक कॉर्पोरेट कंपनी आहे. विचार करा, तुम्ही गावातले सगळे मेंबर एकत्र येऊन एक कंपनी चालवताय. विचार करा, तुमच्या गावाची बॅलन्स शीट तयार होते, तुमच्या गावाचं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट तयार होते, तुमचं गाव सगळ्या गोष्टी एका कंपनी थ्रू ट्रेड करते, तुमचा व्यापार त्या कंपनी थ्रू चालतोय. कुठे असं झालंय? नाही. तर गाव गोठा ही एक अशी कंपनी आहे जी तुमचं गाव चालवते, ज्याची एक बॅलन्स शीट आहे, ज्याचं एक प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आहे. गावगोठा गावाची इकॉनॉमी, गावातल्या लोकांचं दरडोई उत्पन्न, गावातल्या कुटुंबाला एक चांगली लाईफस्टाईल देण्यासाठी तयार करण्यात आलेली कन्सेप्ट आहे. तर गावगोठा ही प्रत्येक गावात असणार आहे, तुमच्या गावातले लोक ते चालवणार आहेत आणि प्रत्येक गावामध्ये याचे एक हेडक्वार्टर असणार आहे. तर TheBaap Company, Kisan Connect, BVG India, Orel Group, Maxi Milk, Cherry Farm, Romif India अशा अनेक प्रकारच्या कंपन्या एकत्र येऊन तुमच्यासाठी एक गव्हर्निंग बॉडी तयार करत आहे, जी तुम्हाला सांगेल की गावगोठा कसा चालवायचा. गावात येणारं सगळं इनपुट्स आहे, म्हणजे त्यात खतं असेल, बी बियाणं असेल, औषधं असेल, हे सगळं त्या तुमच्या कंपनी थ्रू कसं ट्रेड करायचं आणि गावात तयार होणारं दूध असेल, दुधाचे प्रोडक्ट्स असतील, भाजीपाला असेल, शेतीमाल असेल, फळे असतील, हे तुमच्या एका ब्रँडच्या अंतर्गत कसं विकायचं आणि तुमचं गाव प्रॉफिटेबल कसं करायचं, तुमच्या गावातल्या प्रत्येक कुटुंबाचं दरडोई उत्पन्न 3 पटीने कसं वाढवायचं, तुमच्या गावातल्या लोकांना एक चांगली लाईफस्टाईल कशी द्यायची, हे सगळं सांगण्यासाठी ह्या कंपन्यांनी एकत्र येऊन तयार केलेला प्लॅटफॉर्म म्हणजे गावगोठा आहे. तर आपण पहिला गावगोठा सुरू करतोय पारेगाव खुर्द या ठिकाणी आणि असे निमोन आणि तळेगाव गटातले 16 गावांमध्ये पुढच्या काही वर्षांमध्ये 16 गावगोठे तयार होतील आणि ते गावं आपापली इकॉनॉमी त्या गावगोठ्यानुसार चालवतील आणि सगळे गावं एकत्र येऊन मिनी इस्राईल नावाच्या कन्सेप्टमध्ये चेरी फार्मसारख्या इस्रायलच्या कंपन्यांच्या मार्गदर्शनाखाली, मॅक्सिमिलसारख्या इस्रायलच्या कंपन्यांच्या मार्गदर्शनाखाली शेती आणि दुग्ध व्यवसायामध्ये क्रांती घडवणार आहेत. तर गावगोठ्यामध्ये काय असेल? गावगोठ्यामध्ये 100 ते 500 गायींचा तो गोठा असेल. त्याच्यामध्ये प्रत्येक गायीची काळजी घेण्यापासून तर चांगल्या क्वालिटीचं दूध तयार कसं करायचं या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग तुम्हाला असेल. गावगोठ्यामध्ये पॉली हाऊसेस असतील, डेमो प्लांट्स असतील, अगदी कांद्यापासून तर स्ट्रॉबेरीपर्यंत किंवा पेरूपासून तर ब्ल्यूबेरीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी कशा उगवायच्या याचं डेमॉन्स्ट्रेशन काही तज्ज्ञ लोकांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्याच गावात तुम्हाला तयार केलेलं असेल. गावगोठ्यामध्ये आपली स्वतःची बाजारपेठ असेल, गावगोठ्यामध्ये आपला चिलिंग प्लांट असेल, गावगोठ्यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी मिळतील ज्या तुम्हाला शहरात जाऊन आणाव्या लागतात. गावगोठ्यामध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी विकू शकता ज्या तुमच्या शेतामध्ये, तुमच्या गोठ्यामध्ये पिकतात.
गावगोठ्यामध्ये वृद्धांसाठी ओल्ड एज होम असेल किंवा वृद्धाश्रम असेल, गावगोठ्यांमध्ये तुमच्या गावात जे काही आजारी पेशंट्स असतील त्यांच्यासाठी हेल्थकेअरच्या फॅसिलिटी असतील, दवाखाने असतील, आरोग्य सुविधा असतील. गावगोठा हा गोठा नाही आहे, तर गावगोठा ही तुमच्या गावाला चालवणारी एक कंपनी आहे. 70च्या दशकात सहकार हा अगदी फॉर्मला होता. अनेक विजनरी लोकांनी एकत्र येऊन लोकसहभागातून काही अनेक सहकारी संस्था उभ्या केल्या. कालांतराने त्या सहकारी संस्था अगदी राजकारण्यांच्या होऊन बसल्या किंवा प्रायव्हेट झाल्या. त्यानंतर सरकारने आत्ताच्या काही वर्षांमध्ये FPC नावाच्या कन्सेप्ट आणल्या. FPC through सहकारला पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न सरकारमधून झाला, पण या सगळ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचा गैरवापर बऱ्यापैकी होताना दिसला. सह्याद्री फार्मसारख्या निवडक कंपन्या सोडता कुठलीही FPCचं सक्सेसफुल मॉडेल आपल्याला दिसत नाही. बाप कंपनी आणि किसान कनेक्टसारख्या अनेक कंपन्या एकत्र येऊन आता ह्या दोन्ही कन्सेप्टला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करत आहेत गाव गोठ्याच्या मार्फत. यातून गावातल्या लोकांना त्यांचा शेतमाल हमीभावामध्ये विकण्यासाठी तर प्लॅटफॉर्म मिळणारच आहे. यातून गावातल्या शेतकऱ्यांना आपण शेती आणि दुग्ध व्यवसाय कसा करायचा यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळणारच आहे. पण त्याचबरोबर गावातल्या वृद्ध लोकांना, गरजू लोकांना, ज्यांच्याकडे नोकरी नाही आहे अशांसाठी एक रोजगार त्याच गावामध्ये उपलब्ध करण्यासाठी तयार केलेला हा सगळा प्लॅटफॉर्म आहे. गावगोठा एक अशी कन्सेप्ट आहे ज्याच्या अगोदर कुठेही सुरू झालेली नाही. अनेक लोकांनी अनेक ठिकाणी आपापल्या परीने गावं डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला, पण हे एक असं मॉडेल आहे जिथे कॉर्पोरेट, जिथे तज्ज्ञ लोक एकत्र येऊन निस्वार्थपणे तुम्हाला स्वावलंबी करण्यासाठी, तुमची लाईफस्टाईल सुधारण्यासाठी, तुमची काळजी घेण्यासाठी आणि तुमचं आयुष्य सिक्युअर करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हे तुमच्या सगळ्यांच्या सहभागातून शक्य होणार आहे. तुम्ही जर निस्वार्थीपणे ह्या सगळ्या गोष्टींचा भाग झालात तर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न तर वाढेल, त्याचबरोबर तुमची लाईफस्टाईल ही शहरी लोकांसारखी चांगली होऊ शकते. यातून तुम्ही वृद्धापकालामध्ये तुम्हाला सांभाळण्यासाठी एक नवीन पिढी आपण तयार करत आहोत, यातून चांगलं जनरेशन घडवत आहोत. तुम्हाला जर हे सगळं इंटरेस्टिंग वाटत असेल तर तुम्ही गावगोठ्याचा नक्कीच पार्ट व्हा. बाप कंपनी आणि किसान कनेक्टच्या ह्या सगळ्या योजनांमध्ये, ह्या सगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा आणि आपलं, आपल्या मुलांचं आणि आपलं भविष्य सुरक्षित करा. धन्यवाद.